राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचे आपल्या या घ घराचं यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला वाटलं असेल अचानक ही हाय हॅलो नमस्कारवरून राम राम मंडळी कसं काय, तर आज आहे आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजपासून गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी यापुढे व्हिडिओमध्ये राम राम मंडळीच बोलणार. तर असो, आज स्वयंपाक puranpoli चा करायचा होता म्हणून सकाळी लवकर उठावे लागले. आणि सकाळी उठल्यापासून जे मी कामाला लागले ते संध्याकाळपर्यंत काम चालूच होते. तर सकाळी सगळ्यात आधी मी चण्याची डाळ शिजवून घेतली कुकरमध्ये आणि एका बाजूला मसाला तयार करून घेतला कटाची आमटी करण्यासाठी. आणि ते डाळीचं जे पाणी उरलेलं होतं ते पाणी मी त्या आमटीमध्ये टाकत असते, म्हणजे कटाच्या आमटीमध्ये टाकत असते. तर ते पाणीही मी काढून ठेवले होते. तर तो कुकर रिकामा झाल्यानंतर त्यात मी लगेच भात लावून दिला आणि इकडे आमटी तयार करून घेतली. आणि सकाळी उठल्याबरोबर दोन चमचे थोडे तांदूळ मी पाण्यात भिजत ठेवले होते. ते तांदूळ मला बारीक करून खीरसाठी वापरायचे होते. ते तांदूळ पण मी लगेच मसाला मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर ते तांदूळही मी लगेच बारीक करून घेतले आणि कणिकही मी लगेच भिजून घेतलेली होती सकाळी. आणि त्यानंतर मी इथे आता खीर तयार करून घेते. थोडे तूप टाकून त्यात मी जे बारीक तांदूळ केलेले होते ती पेस्ट मी त्या पा तुपामध्ये टाकून दिली. या पद्धतीने केलेली खीर खूप टेस्टी लागते, मुलांनाही खूप आवडते. त्यानंतर ते थोडा वेळ मी तसेच ढवळत ठेवले आणि त्यानंतर ते थोडे घट्ट व्हायला लागले. घट्ट झाल्यानंतर त्यात दूध, साखर, थोडी इलायची पावडर आणि काजू बदाम बारीक करून चारोळ्या पण टाकल्या. आणि त्यानंतर इकडे मी आहोंकडून गूळ बारीक करून घेतला. चना डाळ आणि गूळ एकत्र करून पुरण तयार करून घेतले. कणिकही माझी रेडी झाली होती. तर आता माझा खरा स्ट्रगल सुरू होणार होता, कारण मी puranpoli करणार होती ती खापराची करणार होती. आमच्याकडे खानदेशात खापराच्या पुरणपोळ्या केल्या जातात. तव्याच्या मला पुरणपोळ्या जमतात, पण खापराची puranpoli मी बऱ्याच वेळा शिकण्याचा प्रयत्न केला, पण मला अजूनही ती जमलेली नाही. म्हणून म्हटलं आज पुन्हा प्रयत्न करून बघूया. तर इथे खाली मी सिलिकॉन मॅट टाकलेली आहे, कारण माझे पोळपाट जे आहे ते थोडे छोटे आहे आणि खापराची puranpoli थोडी मोठी होते, म्हणून मग मी खाली सिलिकॉन मॅटवरच पोळ्या केल्या. पहिली पोळी करायला घेतली तेव्हा खूप भीती वाटत होती, जमेल की नाही, जमेल की नाही. पण जेव्हा तिला मी लाटायला घेतलं तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की आता पोळी लाटायला तर छान जमते आहे, कणिकही छान झाली आहे. आणि आता शेवटी लाटल्यानंतर वेळ होती ती पोळी उचलून खापरावर टाकण्याची. शेवटी मी तिला कसे बसे खापरावर टाकले, व्यवस्थित ती माझ्याकडून टाकली पण गेली. पण जे गॅसची फ्लेम जी असते ती खापरापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही आणि ते मातीचं असल्यामुळे त्याला तापायला जरा वेळ लागतो, म्हणून पोळी शिजत नव्हती. पोळी खापराला चिकटू नये म्हणून मी तेलही जास्त टाकले, पण बराच वेळ मी वाट बघितली पण पोळी प्रॉपर शिजत नव्हती. आणि मागून आहो विचारत होते की जेवण आज मिळेल की नाही म्हणून. आणि त्यात बघा puranpoli खाण्याच्या आधीच माझा कॅमेरा झोपायला लागला होता. खापराची puranpoli तर जमतच नव्हती, पण कॅमेऱ्यानेही माझी साथ सोडली होती. शेवटी मी ते खापराची puranpoli करण्याचे स्ट्रगल थांबवले आणि तवा ठेवून तव्याच्या पोळ्या करायला घेतल्या, कारण जेवणालाही उशीर होत होता.
गुढी सोडून नैवेद्य दाखवायचा होता आणि त्यानंतर मग जेवण आटपायची होती. जेवण झाल्यानंतरही बराच पसारा आवरायचा बाकी होता. प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी मी छान नवी साडी नेसून वगैरे गुढीला नैवेद्य दाखवते, पूजा करते. पण यावर्षी मी साडी नेसण्याचे जरा टाळले, कारण मला मेकअपची ऑर्डर आली होती सकाळी, तर ती पूर्ण करण्यासाठी मला तीन वाजता जायचे होते. तर क्लायंटला मी तीनचा टाईम दिलेला असल्यामुळे मला खूप वेळ झालेला होता आधीच आणि म्हणून मग मी साडी नेसण्याचे कॅन्सल केले. तसेच मी ड्रेसवर गुढीला नैवेद्य दाखवला, जेवणं आटोपले आणि मग पार्लरला गेले. एखादा बिझनेस करायचा म्हटला ना तर आपण कितीही दमलेलं असू देत किंवा इच्छा नसू दे, पण आपल्याला बिझनेसलाही तेवढीच प्रायोरिटी द्यावी लागते जेवढी आपण आपल्या फॅमिलीला देत असतो. आणि वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे पार्लर बंद ठेवणेही योग्य नव्हते, म्हणून मग मी ती ऑर्डर घेतली आणि इच्छा नसूनही मला पार्लरला जावे लागले. सकाळपासून प्रचंड मी दमलेली होती, कारण पोळीचा स्ट्रगल तुम्ही माझा बघितलाच आणि त्यात मुलंही खूप त्रास देत असतात. असं सगळं फॅमिली, बिझनेस, मुलं सगळं हँडल करणं दिवसभर खूप हेक्टिक असतं, पण मॅनेज करावंच लागतं. म्हणूनच म्हणावं असं वाटतं बाईपण भारी देवा, कारण एवढ्या सर्व गोष्टी एकाच वेळेस मॅनेज करणं हे फक्त एक स्त्रीच करू शकते. तर असो, माझा स्ट्रगल तुम्हाला पाहायला आवडला असेल, व्हिडिओ माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अशा पोळ्या माझ्या खूप छान झाल्या आहेत आणि अशा प्रकारे मी नैवेद्य पण तयार केला आणि तुम्हाला मी पुढे मेकअपही शेअर करते. मेकअपचे सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण त्याच्यासाठी मला क्लायंटची परमिशनही लागते. हा मेकअप मी क्लायंटची परमिशन घेऊन शूट केला आणि म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अतिशय सिम्पल आणि सोबर पद्धतीने त्यांना मेकअप हवा होता. फ्रेंडच्या एंगेजमेंटसाठी त्या रेडी होणार होत्या. मेकअपनंतर हेअरस्टाईल पण केलं, त्यांना सिम्पल हेअरस्टाईल हवी होती. आणि हो, एक सांगायचं राहिलंच, जर तुम्हाला मला काही व्हिडिओबद्दल सजेशन द्यायचे असते तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तर इथे गप्पा मारता मारता आमचं मेकअप हेअरस्टाईल झाला आहे. मी तुमच्यासोबत फायनल लुकही शेअर करते. हा आहे क्लायंटचा फायनल लुक, जवळून मी तुम्हाला दाखवते. मेकअप अगदी सिम्पल आणि सोबर केलेला आहे. मेकअपमुळे क्लायंटही खूप हॅप्पी होती. आणि त्यानंतर घरी येऊन मी स्मिराचे फोटोशूट केले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.